आता आब्याचे वडील आलेत, मग दाद्या आणि दीपाली शहराकडे जाणार का? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे VJ web series update या युट्यूब चॅनल मध्ये. तर पुढच्या भागामध्ये काय होणार आहे हे जाणून घ्यायच्या आधी आपण जाणून घेऊयात की मागच्या एपिसोड मध्ये नेमकं काय काय झालं. तर मागच्या एपिसोड मध्ये आपल्याला पाहायला भेटलं असेल की आब्याचे वडील आलेले आहेत. सर्वप्रथम तर दाद्या त्यांना स्वीकारत सुद्धा नाही, तो त्यांना जाण्यासाठी सांगतो, परंतु दीपालीच्या म्हणण्यामुळे आब्याचे वडील एक रात्र थांबतात व त्यामुळे आब्याचे वडील सांगतात की ते 14 वर्ष दुबईमध्ये जेलमध्ये होते आणि त्यांची सतत आठवण काढत होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आब्या आणि दाद्या आईचा नैवेद्य घेऊन जातात. त्यांच्या पाठीमागे आब्याचे वडील सुद्धा येतात आणि ते आले की लगेच कावळा नैवेद्याला स्पर्श करतो. त्यावरून सगळ्यांना समजते की आईची शेवटची इच्छा एकच होती की सर्वजण सुखाने एका घरात राहावे. तर पुढच्या एपिसोड मध्ये आब्या जो आहे ना तो कुठेही जाणार नाही, तो आपल्या परत शाळेमध्ये जाणार आहे. त्यासोबतच असं मला वाटतं की दाद्या सुद्धा शहरात जायचा नाही, दाद्या आणि दाद्याचे वडील मिळून शेतीच करतील असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं पुढच्या भागामध्ये काय व्हायला पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. आणि दहावीचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करा.